देशात दुसऱ्या क्रमांकाच्या लोकसभेच्या जागा असलेल्या महाराष्ट्र राज्यात महाविकास आघाडीने जोरदार मुसंडी मारली. सत्ताधारी महायुतीला मोठं नुकसान सहन करावं लागलं. राज्यातील 48 जागांपैकी महाविकास आघाडीला 30 तर महायुतीला 17 आणि 1 अपक्ष अशा जागा मिळाल्या. भाजपला गतवेळेसपेक्षा 13 जागांचं नुकसान सोसावं लागलंय. या निवडणुकीत भाजपचे राज्यातले मोठमोठे किल्ले महाविकास आघाडीच्या सुनामीमध्ये ढासळले तर काही महाविकास आघाडीचे बडे नेते देखील पराभूत झाले. पण एक मात्र खरंय, यावेळच्या निकालाने भल्या भल्यांच्या बत्त्या गुल झाल्यात. या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रात गेल्या काही काळात प्रतिष्ठेच्या बनलेल्या काही अशा लढती पार पडल्या, त्यात अनेक बडे नेते पराभूत झालेत. पण त्यांच्यावर पराभूत होण्याची वेळ का आली आणि या हॉट सीटवरचे निकाल कुठं आणि कसे फिरले हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. तर सुरुवात करूयात बीडपासून. सुरुवात आपली बीडपासून करूयात. बीडची लढत खरी चर्चेत आली होती ती प्रीतम मुंडेंची उमेदवारी कापून पंकजा मुंडेंना दिल्यावरती. प्रीतम मुंडेंवर बीडची जनता नाराज असल्याचा ग्राउंड सर्व्हे, त्याचा रिपोर्ट भाजपच्या अंतर्गत सर्व्हेमध्ये आला आणि त्याऐवजी pankaja mundhe मैदानात उतरल्या. त्यामुळे ही जागा सुरुवातीपासूनच हॉट सीट मानली जात होती. महाविकास आघाडीमध्ये ही जागा शरद पवारांनी आपल्याकडे खेचून आणून इथं अजित पवारांकडे असलेल्या बजरंग बाप्पांना आपल्याकडे घेऊन उमेदवारी दिली. सुरुवातीला पंकजा मुंडेंचा विजय पक्का मानला जात होता, पण मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाचा मुद्दा बीडमध्ये चर्चेत आला आणि मराठा असलेल्या बजरंग सोनवणेंना फायद्याचा ठरवून गेला. बीडमध्ये वंजारी सोबतच मराठा मतदार हे नेहमी निर्णायक ठरत असतात. लोकसभेचा विचार केल्यास आतापर्यंत बीडमध्ये मराठा समाजाने मुंडेंसोबत राहण्याचा निर्णय घेतला होता, पण यंदा तशी परिस्थिती दिसून आली नाही. बीडमध्ये यंदा मराठा आरक्षणावरून विषय तापलेला होता. जरांगेंच्या आंदोलनामध्ये झालेला लाठीचार्ज, त्याचे बीडमध्ये पडलेले पडसाद, नेत्यांच्या घरांवर झालेले हल्ले यामुळे बीड चांगलंच तापलं होतं. इथं पंकजा मुंडेंना मराठा समाजाचा थेट विरोध होताना पाहायला मिळाला. त्यातच pankaja mundhe या जातीचं राजकारण करत असल्याचा जरांगे यांनी पंकजा मुंडेवरती आरोपही केला. बजरंग सोनवणेंना हाच मुद्दा फायद्याचा ठरताना दिसून आला. निवडणुकीत ज्याला पाडायचं आहे त्याला मराठ्यांनी पाडावं हे एकमेव कारण पंकजा मुंडेंना बीडमध्ये बॅकफुटवर घेऊन गेलं. मनोज जरांगेंनी पाडापाडीची भाषा केली आणि याच पाडापाडीचा फायदा बजरंग सोनवणेंना विजय आपल्याकडे खेचून आणण्यात झाला. बारामतीबद्दल बोलूयात. बारामती ज्याची राष्ट्रवादी त्याची हे सुरुवातीपासून याच वाक्याच्या अवतीभोवती ही बारामतीची निवडणूक फिरत होती. राष्ट्रवादीत अजितदादांनी पाडलेल्या फुटीनंतर यंदाची बारामतीची निवडणूक म्हणजे sharad pawar विरुद्ध ajit pawar अशीच गाजली. 40 आमदार, राष्ट्रवादी पक्ष आणि पक्षाचं घड्याळ हे चिन्ह सगळं घेऊन अजितदादा निवडणुकीत शरद पवारांविरुद्ध उतरले होते. बारामतीत तर अजित पवारांनी आपल्या पत्नी सुनेत्रा पवारांना तिकीट देऊन हा सामना प्रतिष्ठेचा बनवला. एकीकडे sunetra pawar तर दुसरीकडे supriya sule अशी ही लढाई बारामतीमध्ये बनली आणि लढाई काटे की टक्कर असणार असं वातावरण तयार झालं. sharad pawar यांनी सर्व जबाबदारी स्वतःवर घेत पूर्ण बारामती पिंजून काढली. जुने सहकारी, पारंपरिक विरोधक, गाव पातळीवरती भेटीगाठी घेत पवारांनी काही दिवस फक्त बारामतीमध्येच मुक्काम ठेवला आणि विजयाची खात्री होताच बाकी संपूर्ण राज्यात प्रचार करायला सुरुवात केली. तर दुसरीकडे ajit pawar हे जरी बारामतीत तळ ठोकून बसले होते तरीही त्यांना खडकवासला मतदारसंघ सोडला तर बाकी कोणत्याही मतदारसंघात मताधिक्य मिळालं नसल्याचं दिसतंय. बहुतांश फेऱ्यांमध्ये supriya sule मोठ्या मताधिक्याने पुढे होत्या, त्यामुळे सुनेत्रा पवारांना ते लीड तोडायला शक्य जमलं नाही. विशेष म्हणजे अजित पवारांना जो घरातनं विरोध झाला त्याचा फटका सुद्धा सुनेत्रा पवारांना मतदानामध्ये झाल्याचं दिसतंय. रोहित पवार, अजित पवारांचे बंधू श्रीनिवास पवार, युगेंद्र पवार या सर्वांनी मिळून सुप्रिया सुळेंचा प्रचार केला. त्यामुळे एक भावनिक वातावरण बारामतीमध्ये तयार झालं आणि त्याचं प्रतिबिंब निकालात दिसून आलं. मतदानाचा विचार केला तर सुप्रिया सुळेंना 7,32,312 मतं तर सुनेत्रा पवारांना 5,73,979 मतं मिळाली. दोघांच्या मतांमध्ये तब्बल 1,58,333 मतांचा फरक होता. त्यामुळे सुप्रिया सुळेंनी ही निवडणूक एकतर्फी जिंकली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. माढ्याचं बोलायचं तर महाराष्ट्रातील madha loksabha मतदारसंघ तर संपूर्ण निवडणुकीच्या काळात प्रचंड चर्चेचा ठरलेला. माढ्यामध्ये भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पुन्हा उमेदवारी दिली आणि इथंच ठिणगी पडली. रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिल्यामुळे मोहिते पाटील गट हा नाराज झाला होता. त्यामुळे नाराज असलेल्या धैर्यशील मोहिते पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षात प्रवेश केला. sharad pawar गटाने धैर्यशील मोहिते पाटलांना अधिकृतपणे माढ्याची उमेदवारी दिली आणि मोहिते पाटील हे माढ्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बनले. त्यामुळे या निवडणुकीला जास्त रंगत आली. शरद पवारांच्या सभा, विजयसिंह मोहिते पाटलांना मानणारा वर्ग यामुळे या मतदारसंघात लढाई घासून होईल असं बोललं जात होतं. तर दुसरीकडे भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी भाजपची संपूर्ण यंत्रणा राबत होती. देवेंद्र फडणवीसांनी स्वतः माढ्यामध्ये लक्ष घातलं होतं. त्यासाठी शरद पवारांच्या जवळचे नेते अभिजित पाटलांचा भाजपमध्ये प्रवेश करून घेतला होता. तरी देखील भाजपला माढ्यात पराभवाचा सामना करावा लागला. दूध, कांदा प्रश्न, मराठा आरक्षणाचा मुद्दा, धनगर आरक्षण यांच्याबाबत मतदारसंघात मोठी नाराजी दिसून आली. शरद पवारांना आणि विजयसिंह मोहिते पाटलांना मानणारा मोठा वर्ग माढ्यात आहे आणि त्यात शरद पवारांबद्दलची सहानुभूती यामुळे धैर्यशील मोहिते पाटलांचा विजय सोपा झाला. या विजयाबद्दल बोलायचं झाल्यास धैर्यशील मोहिते पाटलांना 6,21,957 मतं तर भाजपच्या निंबाळकरांना 5,01,250 मतं मिळाली. इथं मोहिते पाटलांचं मताधिक्य हे 1,20,760 इतकं होतं. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी धक्कादायक निकाल लागले. अनेक ठिकाणी विद्यमान खासदार पराभूत झाल्याचं चित्र पाहायला मिळालं आणि यात एक मोठं नाव आहे ते सुजय विखे पाटील यांचं. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा निकाल समोर आला आणि सुजय विखे पाटलांना मोठा धक्का बसला. इथं जायंट किलर ठरले ते निलेश लंके. निलेश लंके आणि विखेंच्या अटीतटीच्या लढतीमध्ये कधी निलेश लंके आघाडीवरती होते तर कधी सुजय विखे पाटील आघाडीवरती जात होते. अखेर लंके यांनी गुलाल उधळला आणि सुजय विखे पाटील यांचा 29,317 मतांनी पराभव झाला.
कोरोना काळामध्ये निलेश लंके यांनी केलेली कामं, सर्वसामान्य जनतेसोबत बनवलेलं नातं आणि शरद पवारांचा पाठिंबा, त्यांची ताकद यामुळे निलेश लंकेंनी विखे पाटलांना नाकी नऊ आणले होते. स्थानिक प्रश्न, कांदा प्रश्न, कांदा निर्यात बंदी, रखडलेला विकास आणि विमानाने फिरणारा खासदार अशा सर्व बाबींवर लंकेंनी मोठा आवाज उठवला होता. यामुळं सुजय विखेंना प्रचारात मोठी मेहनत घ्यावी लागली होती, तरी देखील सरतेशेवटी लंकेंनी इथं विजय मिळवलाच. आता निकालाच्या आकडेवारीबद्दल बोलायचं झाल्यास नगरमध्ये निलेश लंकेंना 6,24,797 तर सुजय विखेंना 5,95,868 मतं मिळाली. महत्त्वाचं म्हणजे इथं अपक्ष असलेल्या गोरख आळेकरांना 44,597 मतं मिळाली. त्याचं कारण होतं त्यांचं पिपाणी चिन्ह. निकालानंतर असंही बोललं जात आहे की तुतारीला मिळणारी मतं ही तुतारी समजून पिपाणीला मिळाली आणि अपक्ष उमेदवाराने जवळपास 50,000 मतं घेतली, तरी सुद्धा 29,317 मतांनी निलेश लंकेंचा विजय झाला. आता सांगलीबद्दल बोलूया. सांगलीमधला निकाल हा विशाल पाटलांच्या बाजूने लागला. सांगलीत नो मशाल ओनली विशाल असा नारा पूर्ण प्रचारात गाजत होता. त्याचं कारण होतं विशाल पाटलांना पर्यायाने काँग्रेसला मिळणारी सांगलीची जागा ठाकरेंनी आपल्याकडे घेतली आणि पैलवान चंद्रहार पाटलांना इथं उमेदवारी दिली. विश्वजित कदमांनी विशाल पाटलांना उमेदवारी मिळावी म्हणून बरेच प्रयत्न केले, पण ठाकरेंच्या हट्टामुळे काँग्रेसने ही जागा ठाकरेंच्या सेनेला सोडली. त्यामुळे सांगलीत विशाल पाटील बंडखोरी करत अपक्ष निवडणुकीत उतरले आणि ही लढत तिरंगी बनली. पण जमिनीवरची परिस्थिती वेगळीच होती. खरी लढत ही विशाल पाटील विरुद्ध भाजपच्या संजय काका पाटील यांच्यातच होत आहे असं बोलल्या गेलं आणि झालंही तसंच. इथं ठाकरेंच्या चंद्रहार पाटलांचं सांगलीत डिपॉझिट जप्त झालं. अपक्ष उमेदवारी सोबत वंचितचा पाठिंबा आणि सांगलीमधल्या काँग्रेसने केलेली छुपी मदत यामुळं विशाल पाटलांनी सांगली जिंकून आणली. सांगली परिसरातील अनेक दिग्गजांना धक्का दिल्याचं या निकालामुळे सांगण्यात येत आहे. विशाल पाटील अपक्ष जरी निवडून आले असले तरी ते काँग्रेसलाच पाठिंबा देतील असं बोललं जात होतं आणि झालं देखील तसंच. इथं विश्वजित कदमांनी महाविकास आघाडीसोबत राहून आणि चंद्रहार पाटलांचा प्रचार करून विशाल पाटलांना मदत केली आणि पक्ष नेतृत्वाला या विजयातून चांगला संदेश दिला. विशाल पाटलांबद्दल बोलायचं झाल्यास त्यांनी 99,000च्या लीडने ही निवडणूक जिंकून आणली आहे. अलीकडेच विशाल पाटलांनी दिल्लीत जाऊन खरगेंची भेट घेत इंडिया आघाडीला पाठिंबा जाहीर केलाय. सांगलीच्या या एका जागेमुळे काँग्रेसने लोकसभेच्या जागांची शंभरी गाठली असं म्हणावं लागेल. आता जालन्याच्या निकालाबाबत बोललं पाहिजे. सुरुवातीला जालन्याची निवडणूक ही एकतर्फी होते की काय अशा शंका व्यक्त केल्या जात होत्या, पण ही जागा जिंकण्यासाठी महाविकास आघाडीच्या त्यातल्याही काँग्रेसच्या सर्वच नेत्यांनी पूर्ण ताकद पणाला लावली होती. कल्याण काळे यांच्यासाठी हा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या अनेक बड्या नेत्यांच्या सभा देखील झाल्या होत्या. त्यामुळे इथल्या प्रचाराच्या दिवसात इथलं चित्र बदलल्याचं दिसून आलं आणि लढत ही तुल्यबळ झाली. पण एक्झिट पोलच्या आकड्यांनी रावसाहेब दानवे यांच्या बाजूने अंदाज लावले, पण निकाल अगदी वेगळा लागला. मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासूनच कल्याण काळे आघाडी घेतली. त्यानंतर रावसाहेब दानवे यांनी जोरदार मुसंडी मारून कल्याण काळेंनी घेतलेली लीड कमी केली, पण त्यानंतर कल्याण काळेंनी पुन्हा एकदा आघाडी घेत दानवेंना पिछाडीवरती सोडलं. अखेर या अटीतटीच्या लढतीमध्ये कल्याण काळे यांनी बाजी मारली. इथं रावसाहेब दानवेंच्या पराभवात मराठा आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा ठरला.
जरांगे पाटलांचं उपोषण आणि त्यावरून दानवेंनी केलेली टीका यामुळं जालन्यामध्ये काळेंच्या विजयापेक्षा दानवेंच्या पराजयाची चर्चा जास्त होतीये. सोबतच अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांनी या निवडणुकीत 1.5 लाखांच्या वर मतदान घेतलंय. सरपंच असलेले साबळे मराठा आंदोलनामुळे चर्चेत आलेले. सुरुवातीला साबळेंमुळे दानवेंना फायदा होईल असं बोललं जात होतं, पण झालं उलटच. इथे साबळेंनी घेतलेली मतं निर्णायक ठरली आणि दानवेंचा पराभव झाला. आता बोलूया सोलापूरच्या निकालाबाबत. सोलापूरची जागा जिंकून आणण्यासाठी भाजपने सगळा जोर लावलेला, पण ही जागा काँग्रेसने स्वतःकडे खेचून घेतली. राम सातपुते फडणवीसांच्या जवळचे मानले जातात, त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी आपली पूर्ण यंत्रणा राम सातपुतेंच्या बाजूने उभी केली होती. सातपुतेंसाठी स्वतः नरेंद्र मोदींनी, योगींनी सभा घेतली होती. तर दुसरीकडे प्रणिती शिंदे यांनी आपल्या वडिलांच्या म्हणजे सुशीलकुमार शिंदेच्या मदतीने संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला आणि निवडणूक आपल्या हातात घेतली. प्रणिती शिंदेसाठी इथे राहुल गांधी, उद्धव ठाकरे, sharad pawar यांनी सभा घेतल्या होत्या, त्यामुळे सुद्धा प्रणिती शिंदेसाठी वातावरण निर्मिती झाली आणि ते निकालात दिसून देखील आली. भाजपकडून इथं हिंदुत्व, राम मंदिर, नरेंद्र मोदी यांच्यावरती जास्त भर दिला गेला, पण महत्त्वाचे स्थानिक मुद्दे इथं चर्चेत आणले गेले नाही. तर दुसरीकडे मात्र प्रणिती शिंदेंनी विकास कामं, संविधान बदलल्याची भाजपची भूमिका, स्थानिक विरुद्ध उपरा, बेरोजगारी यांसारख्या विषयावरती ठेवली आणि त्याचा फायदा त्यांना विजयाच्या रूपात मिळाला. सोबतच वंचितच्या उमेदवाराने शेवटच्या दिवशी निवडणुकीतून माघार घेण्याचा निर्णय हा प्रणिती शिंदेंच्या पथ्यावर पडल्याचं बोललं जात आहे, कारण याच वंचितमुळे 2019ला सुशीलकुमार शिंदेंचा पराभव झाला होता. आता 2024ला सोलापूरमधलं मतदान बघायचं झाल्यास प्रणिती शिंदेंना 6,20,225 मतं तर राम सातपुतेंना 5,46,028 एवढी मतं मिळाली. जवळपास 75,000 मतांची लीड घेऊन प्रणिती शिंदेंनी ही जागा खेचून आणली. अकोल्यात तिरंगी लढत होती. भाजपकडनं अनुप धोत्रे, काँग्रेसकडनं अभय पाटील तर वंचितकडनं प्रकाश आंबेडकर हे मैदानात होते. सुरुवातीला अकोल्यात भाजप विरुद्ध आंबेडकर अशी लढाई होणार असं चित्र निर्माण झालं होतं, पण झालं उलटच. काँग्रेसच्या अभय पाटलांनी इथं सुरुवातीलाच आघाडी घेतली आणि अकोल्यातली लढाई ही भाजप विरुद्ध काँग्रेस अशी बनली गेली. प्रकाश आंबेडकर मात्र या लढाईत सुरुवातीपासूनच पिछाडीवरती होते. 14 फेऱ्या पूर्ण होईपर्यंत अकोल्यामध्ये अभय पाटील पुढे होते, पण त्यानंतर 15व्या फेरी अखेर अनुप धोत्रेंनी जवळपास 2000 मतांची लीड घेतली आणि त्यानंतर विजय मिळेपर्यंत ती लीड कायम ठेवली. अकोल्यात विजयी उमेदवार अनुप धोत्रेंना 4,57,030 मतं मिळाली, तर काँग्रेसच्या अभय पाटलांना 4,16,404 मतं मिळाली. इथं तिसऱ्या क्रमांकाची म्हणजेच 2,76,747 मतं प्रकाश आंबेडकरांना मिळाली. इथं एक गोष्ट विसरून चालणार नाही, ती म्हणजे अनुप धोत्रेंचे वडील संजय धोत्रे हे अकोल्यातून सलग 4 वेळा लोकसभेवरती खासदार म्हणून निवडून गेले होते. यावेळच्या निकालात धोत्रेंचं मताधिक्य जरी घटलं असलं तरीही अकोल्याची जागा राखण्यात धोत्रेंना यश आलंय. इथं विरोधकांनी म्हणजेच प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसने हात मिळवणी केली असती तर ही जागा महाविकास आघाडीने जिंकून आणली असती असं म्हटलं जात आहे. प्रकाश आंबेडकर आणि अभय पाटील यांच्या मतांची गोळाबेरीज केली तर ती 7 लाखांवर जाते आणि त्यामुळेच इथं महाविकास आघाडी आणि वंचित यांच्यात मतविभागणी झाली आणि हेच अनुप धोत्रे यांच्या पथ्यावर पडलं.
अमरावतीच्या निकालाबाबत तर बोललंच पाहिजे. अमरावतीमध्ये भाजपच्या तिकिटावरती निवडणूक लढवलेल्या नवनीत राणांचा इथं पराभव बराच चर्चेचा विषय ठरलाय. नवनीत राणा बळवंत वानखेडे यांच्या विरोधात 19,731 मतांनी पराभूत झाल्यात. दरम्यान पहिल्या फेरीपासून बळवंत वानखेडे हे आघाडीवरती होते. त्यातच काही फेऱ्यानंतर ही आघाडी फिरली आणि नवनीत राणांनी कमबॅक केलं. पण तरीही बळवंत वानखेडे यांनी ती पकड कायम ठेवली. अखेर अमरावतीकरांनी काँग्रेसला कौल देत हा निकाल फिरवला आणि नवनीत राणा इथनं पराभूत झाल्या. बळवंत वानखेडेंना 5,26,271 मतं मिळाली, तर दुसरीकडे भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांना 5,65,040 मतं मिळाली आहेत. राणांचा 19,731 मतांनी पराभव झाला. महायुतीचा भाग असलेल्या प्रहार जनशक्ती पार्टीने अमरावतीमधून उमेदवार दिला होता. त्यांच्या दिनेश बुब या उमेदवाराला 85,300 मतं मिळाली आहेत. म्हणजेच प्रहार जनशक्तीच्या उमेदवारामुळे राणांना मिळणारी मतं फुटली असल्याची आता कारणं दिली जात आहेत. नवनीत राणांनी ज्या प्रकारे प्रचारामध्ये आघाडी घेतली होती त्यामुळे इथं भाजप सहज जिंकेल असं वाटत होतं, पण ही जागा काँग्रेसने खेचून आणली. त्यामुळे विदर्भातील एका महत्त्वाच्या जागेवरची महायुतीची आणि पर्यायाने भाजपची पकड सुटली असं म्हणावं लागेल. हे होते महाराष्ट्रातील प्रतिष्ठेच्या जागांवरचे निकाल. या जागांवर पराभूत झालेल्या उमेदवारांची कारणं काय असू शकतात आणि तुमच्या मतदारसंघातले निकाल काय लागले, ते निकाल कसे फिरले आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.